अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये प्रगत हृदयरोग उपचारांच्या क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण यश नोंदवण्यात आले असून डॉक्टर प्रणव माळी यांच्या नेतृत्वाखाली चार बेंटॉल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आल्या. या प्रसंगी बोलताना डॉक्टर प्रणव माळी म्हणाले की, बेंटॉल प्रक्रिया ही अत्यंत गुंतागुंतीची व जीव वाचविणारी हृदय शस्त्रक्रिया असून ती एओर्टिक रूट व एओर्टाच्या वरच्या भागातील आजारांवर केली जाते. या शस्त्रक्रियेमध्ये खराब झालेल्या एओर्टिक व्हॉल्व्ह, एओर्टिक रूट व चढती महाधमनी कॉम्पोजिट ग्राफ्टद्वारे बदलली जाते. तसेच कोरोनरी आर्टरीज पुन्हा जोडल्या जातात. ही प्रक्रिया उच्च दर्जाचे शस्त्रकौशल्य, अत्याधुनिक तंत्रज्ञान व अनुभवी वैद्यकीय पथकांची गरज असते. अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेल्या सर्व चार बेंटॉल शस्त्रक्रिया यशस्वी ठरल्या असून रुग्णांची प्रकृती सध्या स्थिर असून ते सामान्य जीवन जगत आहे. हे यश हॉस्पिटलच्या उच्च दर्जाच्या सुविधा व गुंतागुंतीच्या हृदयविकारांवरील प्रभावी उपचार क्षमतेचे प्रतीक आहे. सीव्हीटीएस सर्जन म्हणून डॉक्टर प्रणव माळी यांचे कौशल्य तसेच अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कार्डियाक आयसीयू आणि समर्पित वैद्यकीय पथकाच्या पाठबळामुळे अशोका मेडिकवर हॉस्पिटलने गुंतागुंतीच्या हृदय शस्त्रक्रियांमध्ये उत्कृष्टतेचा नवा मानदंड निर्माण केलाय. अशोका मेडिकवर हॉस्पिटल रुग्ण केंद्रित, दर्जेदार व जागतिक दर्जाच्या हृदय उपचारांसाठी सातत्याने कटिबद्ध आहे. अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत हृदय शस्त्रक्रिया मोफत केल्या जातात. या प्रसंगी डॉक्टर सुधीर शेतकर, वरिष्ठ हृदयरोग तज्ज्ञ, डॉक्टर सीमा नकसाणे, वरिष्ठ हृदयरोग तज्ज्ञ, डॉक्टर गिरीश बच्छाव, हृदयरोग तज्ज्ञ, डॉक्टर कांचन भांबरे, हृदयरोग तज्ज्ञ, डॉक्टर शर्वरी माळी आणि केंद्र प्रमुख श्री अनुप त्रिपाठी हे उपस्थित होते.
ह्या ज्या शस्त्रक्रियांबद्दल आपण आज बोललो, बेंटाल शस्त्रक्रिया किंवा एऑर्टिक डिसेक्शन आणि ॲन्युरिझम, ह्या शस्त्रक्रिया फार कमी ठिकाणी सक्सेसफुली पार पडतात. नाशिकमध्ये सलग चार शस्त्रक्रिया आम्ही मागच्या एका वर्षामध्ये इथे केलेल्या आहेत आणि चारही सक्सेसफुली केलेल्या आहेत. चारही पेशंटला ॲक्च्युली काही जळगावचे होते, एक धुळ्याचा होता, एक आपल्या कळवण जवळचा होता. त्यांना मुंबईला जायचा सल्ला दिला होता. नाशिकमधल्या कुठल्याही हॉस्पिटलने त्यांना ॲक्सेप्ट केलं नव्हतं आणि इमर्जन्सी सिच्युएशन, ब्लड प्रेशर कमी होतं आहे किंवा इतर काही कारणांमुळे पेशंटला अशोका हॉस्पिटलमध्ये यायची आणि आम्हाला ट्रीटमेंट करण्याची संधी मिळाली. यासाठी पूर्ण टीम, म्हणजे ह्याच ऑपरेशनसाठी असं नाही तर हृदयाच्या कोणत्याही ऑपरेशनसाठी, मग बायपास असो, वॉल रिप्लेसमेंट असो किंवा लहान मुलांच्या शस्त्रक्रिया किंवा बेंटाल सर्जरी, एक टीम लागते. यामध्ये सर्जनसोबत कार्डिओलॉजिस्ट, कार्डियक ॲनेस्थेटिस्ट म्हणजे भूल देणारे डॉक्टर जे कार्डियकमध्ये स्पेशालिस्ट असतात आणि हृदय आणि फुफ्फुसांचं काम जे आम्ही मशीनवर शिफ्ट करतो त्यासाठी लागणारे जी काही टीम असते ती आणि ॲसिस्टंट आणि ऑपरेशन नंतरची काळजी घेणारी I C यूची टीम, हे सर्व गोष्टी आमच्याकडे असल्यामुळे आम्ही ही सर्व शस्त्रक्रिया सक्सेसफुली पार पाडू शकतो.
Report, Nashik Lokshahi news, Nashik.